नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू पंचांगानुसार यंदा महाशिवरात्री पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी साजरी केली जाणार आहे. भगवान शिव यांना समर्पित हा दिवस आहे. भोलेनाथांचे आशीर्वाद घेण्यासाठी सर्वात शुभ दिवस मानला जाणारा महाशिवरात्री लवकरच जवळ येत आहे. या दिवशी लोक भगवान शिवांची पूजा करण्यासाठी मंदिरामध्ये जातात. महाशिवरात्रीचा दिवस शिवभक्तांसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी सर्व भक्त महादेवांची मनोभावे पूजा करून व्रत करतात. महाशिवरात्रीचं व्रत देखील महत्त्वाचं असतं. या दिवशी महादेवांकडे केलेली प्रार्थना पूर्ण होते असे म्हणतात. पावन आणि पवित्र दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा जो एक उपाय आहे तर तो आवर्जून करायचा आहे. हा उपाय आपल्याला वर्षातून एकदाच करता येणार आहे, त्यामुळे प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा एक उपाय आवर्जून करायचाच आहे. आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये अपयश येऊ नये यासाठी, त्याचबरोबर त्यांच्या मनातील ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत तर त्या पूर्ण होण्यासाठी हा एक प्रभावी उपाय जो करायचा आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून ही एक वस्तू जी आहे तर ती उतरवून फेकायची, जेणेकरून मुलांच्या आयुष्यातील सर्व दोष, संकटे, विघ्न, अडीअडचणी दूर होतील, तसेच अभ्यासामध्ये प्रगती होईल, नोकरीमध्ये त्यांना खूप यश मिळेल. असा हा प्रभावी उपाय जो आहे तो आपल्याला रविवारी महाशिवरात्रीच्या दिवशी करायचा आहे. महाशिवरात्री ही आपल्या हिंदू धर्मातील एक पवित्र आणि शुभ मानली जाते. या महाशिवरात्री तिथीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या दिवशी आपण महादेवांची सेवा, उपासना, आराधना करत असतो. महादेव ज्या प्रकारे सांब सदाशिव आहेत, आपल्या मनातील ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत तर त्या नक्कीच पूर्ण करण्याचं काम देवाधिदेव महादेव करत असतात. महादेवांची सेवा कोण करत नाही? या पृथ्वी तलावर असणारे प्रत्येक मनुष्य, झाड, पशु, पक्षी, प्राणी, जीव, जंतू, भूत, प्रेत, पिशाच, बाधा हे सर्वच महादेवांची उपासना करतात. कारण असुरसुद्धा महादेवांची उपासना करतात. कारण महादेव हे आपल्या भक्तांना आपल्या भक्तीचं जे काही फळ आहे तर ते नक्की प्राप्त करून देत असतात. आता महाशिवरात्रीच्या दिवशी पृथ्वी तलावरील ज्या काही सकारात्मक लहरी असतात तर ते काही शिवतत्व असतात, तर ते रोजच्या तुलनेपेक्षा महाशिवरात्रीच्या दिवशी सहस्त्रपटीने अधिक कार्यरत असतं. म्हणून या दिवशी केलेले उपाय, काही प्रभावी सेवा या आपल्याला खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात आणि या शिवतत्वांचा फायदा आपल्याला होत असतो. यावेळेस आपण आपल्या मुलांसाठी हे जे काही छोटे मोठे उपाय करतो, सेवा करतो, तर त्याचा फायदा आपल्याला होत असतो.
आपल्याला आपल्या घरामध्ये महादेवांच्या शिवपिंडीवरती, शिवलिंगावरती आवर्जून रुद्राभिषेक करायचा आहे, जलाभिषेक करायचा आहे. तसेच तुम्हाला काही शक्य नाही झालं तर किमान महादेवांची एकशे आठ नावं तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर कालभैरव अष्टकमचं पठण करू शकता. महामृत्युंजय मंत्र जो आहे तर तो एकशे आठ वेळा तुम्ही पठण करू शकता. या सर्व सेवा, स्तोत्र, मंत्र जे आहेत तर ते म्हणण्याचा प्रयत्न करा. शिवलीला अमृताचा अकरावा अध्याय वाचायचा आहे. शिवलीला अमृताचा अकरावा अध्याय जर आपण वाचला तर आपल्याला नित्य रुद्र केल्याचं पुण्यफळ प्राप्त होतं. इतका हा प्रभावी असा अध्याय आहे. असं त्याचं पठण तुम्ही मुलांकडून सुद्धा करून घेऊ शकता. या दिवशी आपल्याला प्रत्येक आईला आपल्या मुलांसाठी हा जो एक उपाय करायचा आहे, आपल्याला एक उतारा करायचा आहे आणि हा उतारा आपल्याला आपल्या मुलांवरून उतरवून फेकून द्यायचा आहे. या उतार्यासाठी फक्त एकच वस्तू आपल्याला लागणार आहे आणि ही वस्तू घेऊन आपल्याला आपल्या मुलांची जी काही नजरबाधा, दोष, विघ्न, संकट, जे अडीअडचणी येतात ना, तर त्या दूर करण्यासाठी छोटासा प्रयत्न करायचा आहे. तर बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला हा जो उपाय करायचा आहे तो सायंकाळी करायचा आहे. संध्याकाळी आपण पाच ते साडेपाचच्या नंतर हा उपाय आहे तर तो करायचा. आता तुम्हाला या दिवशी जर नाही समजा संध्याकाळच्या वेळी करणं शक्य झालं तर तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय केला तरी देखील चालणार आहे. जर घरामध्ये तुम्हाला असं वाटत असेल ना की एखादी व्यक्ती सतत आजारी आहे, त्यांच्यावर सुद्धा तुम्ही ही जी वस्तू आहे ती उतरवून फेकू शकता. त्याचबरोबर पतीवरून देखील तुम्ही हा उपाय करायचा आहे. घरावर, घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्ही हा उतारा उतरवून फेकू शकता. तर आता हा उपाय तुम्हाला कशा पद्धतीने करायचा आहे, नेमकं कुठे करायचं आहे, ही वस्तू कोणती तुम्हाला घ्यायची आहे, या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. तसेच बाजूला असणारे बेल आयकॉन प्रेस करा, ज्यामुळे मी माझ्या चॅनलवर जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आता बघा, हा उपाय आपण कशासाठी करत आहोत तर प्रत्येकाचे प्रत्येकाला आत्ताच्या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्या मुलांची, आपल्या मुलींची खूप काळजी असते. माझा मुलगा, माझी मुलगी कुठेही कोणत्याही क्षेत्रात मागे राहता कामा नये. तिला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळावं. मग तो व्यापार असो, व्यवसाय, नोकरी, शेती किंवा मग अभ्यास करत असो, अशा प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांचं त्यांना यश मिळावं. आता मुलगा किंवा मुलगी बाहेर पडलेली आहे म्हणजे ती सुखरूप घरी यावी, तिच्यावरती कोणतेही संकट, विघ्न, अडीअडचणी येऊ नये. त्याचबरोबर जर मुलांचं लग्न जमण्यामध्ये काही तुम्हाला अडचणी येत असतील, मुलांना जर नजर दोषाचा सामना करावा लागत असेल तर ही फक्त आईवडिलांनीच नाही तर बाहेरची जी काही लोकं असतात त्यांचीसुद्धा किंवा रिलेटेड असतात, शेजारी असतात, त्यांची पण नजर आपल्या मुलांना लागू शकते. नजर काढण्यासाठी ज्या वेळेस मुलांना नजर लागते त्यावेळेस खूप हट्टीपणा ते करतात, चिडचिड करतात, तापट होतात, मोठ्यांचं ऐकत नाहीत, आईवडिलांचं ऐकत नाही. सर्वसामान्यांना आपण सामोरे जात असतो या गोष्टींना आणि कुठेतरी आपल्याला या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्या लक्षात देखील येत नाहीत. आपण फक्त एवढं एवढं म्हणत असतो की हा ऐकत नाही, खूप परेशान करतो, खूप त्रास देतो. परंतु काही वेळा जे काही आपण स अशा संकटांचा सामना करतो त्यावेळेस आपल्याला मनामध्ये सुचत नाही, आपण गोंधळून गेलेलो असतो, काय करावं काय नाही, आपल्याला मार्ग सुचत नाही. म्हणून प्रत्येक आई खूप प्रयत्न करत असते. प्रत्येक आईवडील जे आहेत तर ते आपल्या मुलांसाठी, आपल्या कुटुंबासाठी खूप प्रयत्न करत असतात. पण ज्यावेळेस या काही प पवित्र तिथीजवळ येतात, या पवित्र तिथींवर आपण ज्या वेळेस या सेवा उपाय अगदी पूर्ण श्रद्धेने, मनापासून, विश्वासाने आणि भक्तीने करतो, त्याच वेळेस आपल्याला त्याचे जे काही पुण्यफळ आहे तर ते नक्की प्राप्त होत असतं. आता तुम्हाला हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे? आपल्या मुलांची खूप उच्च प्र प्रतीचे शिक्षण घेतले परंतु त्यांना नोकरी मिळत नाही, मनासारखी नोकरी मिळाली नाही, अभ्यास करतात तरी अभ्यास जो केलेला आहे तो लक्षात राहत नाही. मुलगा खूप हुशार आहे परंतु अचानक त्याचं अभ्यासातलं मन किंवा लक्ष केंद्रित होत नाही, त्याचं ते कमी झालेलं आहे. कुठेतरी जो गृहदोष, कुठेतरी कुंडलीतील जे काही दोष, वास्तुदोष, पितृदोष आहेत, तर या सर्व गोष्टींचा सामना मुलं करत असतात. तर त्यासाठी आपल्याला हे जे प्रभावी उपाय आहेत तर ते करणं खूप गरजेचं मानलं जातं. एखादा उपाय ज्या वेळेस आपण करत असतो तर तो उपाय शक्तीने, भक्तीने आणि पूर्ण विश्वासाने करण्याचा प्रयत्न करायचा. आता हा उपाय तुम्ही ज्या वेळेस करणार आहात त्यावेळेस एक गोष्ट लक्षात ठेवायची, कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय तुम्ही ज्या वेळेमध्ये करता तो तो गुप्त ठेवायचा. कारण लोकांच्या मनात आपल्याबद्दल काय विचार असतात, काय भावना असतात हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे आपण हे उपाय गुप्त ठेवून करत राहायचे. या उपायांसाठी तुम्हाला पिवळी मोहरी जी आहे तर ती लागणार आहे. त्याचबरोबर खडे मीठ, काळे उडीद, सुकलेल्या लाल मिरच्या या सर्व गोष्टी आपल्याला उपायाला लागणार आहेत. हा उपाय तुम्ही मुलांसाठी, मुलींसाठी, दोघांसाठी करू शकता. वयाची कोणतीच मर्यादा नाही. तर पहा हा उपाय कसा करायचा. मी या ज्या काही वस्तू सांगितल्या त्या सगळ्या वस्तू आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर आसन टाकून बसायचं. आपल्या देवघरामध्ये आपण जे धूप लावलेलं आहे तर त्याची रक्षा असते तर ती ती तुम्हाला थोडीशी घ्यायची त्यामध्ये आणि त्यानंतर एक वेळा वल्गा स्तोत्र पठण करायचं. हे वल्गा सु सूक्त जे आहे ते तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकात मिळेल. जर तुमच्याकडे ते पुस्तक नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती देखील लावून श्रवण केलं तरी चालेल. आणि अकरा वेळेस तुम्हाला महामृत्युंजय मंत्राचं पठण करायचं आहे. ओम त्र्यंबकेम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वरुम रुकमेव वंदनात मृत्यू माममृतात. हा जो महामृत्युंजय मंत्र आहे तर तो तुम्हाला अकरा वेळा पठण करायचा आहे किंवा तुम्ही एकवीस वेळा केला तरी चालेल. ज्यांना आवर्जून एकशे आठ वेळा करायचा आहे आणि तसा तुम्ही प्रयत्न देखील करा, केलात तर अतिशय उत्तम. या ज्या दोन सेवा आहेत तर त्या तुम्हाला खूप प्रभावी सेवा आहेत, त्या पठण करायच्या आहेत. वल्ग सुत सुक्तम कशासाठी वापरलं जातं तर नकारात्मक शक्ती, इडापिडा, वाईट नजरबाधा दूर होण्यासाठी, हे नष्ट होण्यासाठी आपल्याला पठण करायचं आहे. तर या दोन सेवा ज्या आहेत आवर्जून तुम्हाला करायच्या आहेत. त्यानंतर मुलांना खाली जमिनीवर बसवायचं आहे. बसवल्यानंतर मुलांना डोक्यावरून पायापर्यंत आपल्याला सात वेळेला हे जे सर्व साहित्य आहे ते उतरवून घ्यायचं. अँटी क्लॉकवाईज तुम्हाला ही संपूर्ण मुलांच्या डोक्यापासून हात न्यायचा आहे आणि त्यानुसार पूर्ण गोलाकार आपल्याला ज्या घड्याळाचे काटे फिरतात त्या पद्धतीने आपला हात जो आहे तो गोल फिरवायचा. किती वेळेस तर सात वेळेस. आपल्याला मनामध्ये ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचं पठण करायचं. त्यानंतर ही जी पिवळी मोहरी, खडे मीठ, काळे उडीद, लाल सुक्या मिरच्या ह्या सर्व उतरून झाल्यानंतर आपल्याला एका मातीची पंती घ्यायची किंवा मातीचं भांडं घेतलं तरी चालेल. त्यामध्ये सर्व साहित्य ठेवायचं, वरून दोन कापरवड्या ठेवायच्या आणि ते जाळून टाकायचं. तर हा उपाय करत असताना आपल्या मनामध्ये सकारात्मक बोलायचं आहे की माझ्या मुलाचे, मुलीचे जे काही नजरबाधा आहे, सर्व दोष आहेत, विघ्न आहेत तर ते संपलेले आहेत अशी मनामध्ये आपल्याला भावना व्यक्त करायची. मनामध्ये सकारात्मक विचार आपल्याला ठेवायचे. मुलं बाहेरगावी शिक्षणासाठी असतील तर मग तुम्ही त्यांच्या फोटोवरून हा उपाय करू शकता. आता आपल्या घरामध्ये दोन मुलं असतील किंवा तीन मुलं असतील तर प्रत्येक मुलासाठी आपल्याला सेपरेट पिवळी मोहरी साहित्य, इतर सर्व साहित्य सेपरेट घ्यायचं आहे. म्हणजे प्रत्येक मुलासाठी वेगवेगळे घ्यायचं. उपाय करताना मनामध्ये सकारात्मक विचार ठेवायचा, पूर्ण श्रद्धेने आणि भक्तीने आपल्याला उपाय करायचा, मनामध्ये देवाचं नामस्मरण करायचं. त्यानंतर आपल्याला या सेवेचा, उपायांचा जो काही फायदा आहे तर तो मिळत असतो. सर्वांनी हा उपाय करून पहा. आपल्या मुलांवरील सर्व दोष, नजरबाधा आणि अडचणी, विघ्न, अडथळे हे सर्व काही निघून जातील. तर पहा, ही महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओमध्ये मी जी तुम्हाला माहिती सांगितली ती आवडली असेल तर जाता जाता व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनेलवर पहिल्यांदा नवीन आला असाल तर बेल आयकॉनला प्रेस करून चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सगळ्यांची मनापासून धन्यवाद. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.